व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व इथे बसलेले माझे बंधू आणि भगिनी, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिवस याविषयी काही दोन शब्द सांगू इच्छिते. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिवस. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी आनंदाचा व गौरवाचा दिवस आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा भारतीयांसाठी आनंदाचा व गौरवाचा दिवस आहे. मित्रांनो, आज आपल्याला आज आपली राज्यघटना आपल्या देशाने स्वीकार केली. मित्रांनो, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजची पोरं काय म्हणतात? तुम्ही आम्हाला तंबाखू द्या, आम्ही तुम्हाला चुना देतो. तुम्ही आम्हाला तंबाखू द्या, आम्ही तुम्हाला चुना देतो. खरं आहे ना मित्रांनो? हीच आजची परिस्थिती, आजचं वास्तव आहे. मित्रांनो, इथे बसल्या सर्वांना माझा एक प्रश्न विचारू इच्छिते, विचारू का? मित्रांनो, आज व्हॉट्सअपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला कोणी कोणी स्टेटस, स्टोरीज, डीपी ठेवली सांगा बरं मला. जवळजवळ सर्वांनीच ठेवली. मित्रांनो, सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट हे दोनच दिवस आपल्याला शूरवीर आठवतात का? इतर दिवस का आठवत नाही? मित्रांनो, स्टेटस, स्टोरी, डीपी ठेवणं इतकंच आपलं कर्तव्य का? म्हणून मला असं वाटते, तिरंगे को डीपी में नहीं दिल में बसाया करो, अगर वतन से मोहब्बत है तो दिल से निभाया करो. कि तिरंगे को डीपी में नहीं दिल में बसाया करो, अगर वतन से मोहब्बत है तो दिल से निभाया करो. और डीपी का क्या है, आज लग जाएगा कल हट जाएगा, और काम कुछ ऐसे करके जाओ कि तुम्हारा नाम शहीदों में भी आएगा, कि तुम्हारा नाम शहीदों में भी आएगा. मित्रांनो, या देशाची आपल्याला सेवा करायची आहे ना, तर या देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल की माझी जिम्मेदारी काय, माझी ड्युटी काय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की हा भारत देश माझा आहे. परंतु आजची परिस्थिती काय, एकामक. भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, पण घरोघरी विभाजनाची रेष आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, सारे भारतीय माझे बांधव आहेत, पण घरोघरी कौरव पांडव आहेत. अहो प्रेम, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, अहो माझ्या देशावर माझे प्रेम आहे, पण प्रेम करणाऱ्या आई वडिलांची घरात मात्र वेगळीच प्रेम आहे. आपण म्हणतो खरं प्रतिज्ञा, पण कोण घेत आहे मनावर? आपण म्हणतो खरं प्रतिज्ञा, पण कोण घेत आहे मनावर? ती शोभते फक्त पुस्तकाच्याच पहिल्या पानावर, ती शोभते फक्त पुस्तकाच्याच पहिल्या पानावर. मित्रांनो, भारत देश मित्रांनो, भारत देश शब्दाचा अर्थ तरी काय हो? तर बा म्हणजे तेज आणि रत म्हणजे रमण. तेजात रमण झालेला देश म्हणजे का भारत देश. भारत म्हणजे काय? भारत म्हणजे विचार, भारत म्हणजे एकता, भारत म्हणजे संस्कृती आणि गौरवशालीचा परंपरेचा साक्षीदार म्हणजे हा भारत देश. मित्रांनो, पण आज या भारत देशात सत्तर टक्के लोक आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतायत.
मित्रांनो, आमच्या ओटांवरचं बोलणं आता बोटांवर आलंय आणि घे रे घे रे हा संवादच राहिला नाही. एका ग्रीकला सारं जग गमावून गेलंय. मित्रांनो, आपल्या आई आपल्या मुलाला मोबाईल देते व ती स्वतः टीव्ही बघते. मित्रांनो, आई बोलते बाळ जेवण बाळ जेवण करत नसेल तर आई बोलते बाळ मोबाईल घे पण जेवण कर. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपल्या शाळेत सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. तेव्हा आरेपाटील सरांनी कोणाचा प्रसंग सांगितला सांगता का मला? ती लक्ष्मी वृद्धेचा. कशी होती मित्रांनो ती आई? किती फरक त्या आईत आणि आपल्या आई. मित्रांनो, कसे करते सुभाषचंद्र बोस, छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग असे मोबाईल बघून का? म्हणून मला असे वाटते माणूस बनत चाललाय सायको, माणूस बनत चाललाय सायको, कारण घराघरात चालते माझ्या नवऱ्याची बायको, माझ्या नवऱ्याची बायको. मित्रांनो, तुमच्या मनात हेच चालू आहे ना, मला कळत आहे. मित्रांनो, तुम्हाला हेच वाटतं ना की दीदी भाषण द्यायचं सोडून आम्हाला प्रश्न का विचारते? मित्रांनो, तुम्हीच म्हणत आहात ना की प्रजासत्ताक दिवस व स्वातंत्र्य दिवस याच्यातील फरक काय? मित्रांनो, एका मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून तो स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. परंतु आपल्याला स्वतःचे हक्क नव्हते, स्वतःचे कायदे नव्हते, म्हणून सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्याला हक्क मिळाले, म्हणजे आपल्या देशाने राज्यघटना स्वीकार केली. त्या दिवशी खऱ्या अर्थाने प्रजेला सत्ता मिळाली, म्हणून तो प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करीत असतो. एवढे बोलून मला दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.